एकनाथ शिंदे काल पुन्हा एकदा दो दिल्ली दौऱ्यावर गेलेले एकनाथ शिंदेच्या दिल्ली दौऱ्याकडे आपण कसो एकनाथ शिंदेनी मला असं वाटतं की दिल्लीत एक चांगलं घर घेऊन तिथेच मुक्काम करावा कारण कोर्टाच्या वाऱ्या अमित शहाच्या वाऱ्या मोदीजींच्या वाऱ्या ह्या त्यांच्या फार काळ होताना दिसत आहेत म्हणजे आठवड्यातनं दोनदा जर त्या ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेवबद्दल अभिनंदन द्यायला आठवड्यातनं दोनदा जात आहेत तर मला वाटतं काहीतरी नक्कीच गडबड आहे कारण युती त्यांचं आणि फडणवीसांचं पटत नाही आहे हे स्पष्ट दिसतंय ईडीच्या एकानंतर एक अशा अनेक त्यांच्या जवळच्या लोकांवर रेड्स होत आहेत काल देखील अशीच बातमी कळली की एक मोठ्या उद्योजकावर जो त्यांच्या जवळचा आहे त्याच्यावर देखील रेड झाली एका मागोमाग एक त्यांच्या सगळ्या मंत्र्यांवर देखील कारवाई होताना दिसतीय त्यांच्यावर चौकशा एफ आय आर सगळं होताना दिसतंय तर मला असं वाटतं अलबेल नक्कीच नाही आहे म्हणून पदोपदी त्या अमित शहाकडे पळ काढताना आपल्याला दिसतंय